हॅलो फ्रेंड्स, हाय, कैसे हो? Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सोयाबीन वडी. आज मी सोयाबीन वडीची भाजी बनवणार आहे. चला बघूया त्याची सामग्री आणि कशी बनवायची ती. हे आपण एवढी सोयाबीन घेतलेली आहे, ही भाजी करता घेतलेली आहे. याला मी आता भिजत घालणार आहे. आपल्याला जर नाश्त्याला वगैरे सुखी बनवायची आहे तर छोटी सोयाबीन वडी घेतली पाहिजे. आपण ह्याची भाजी करणार आहे म्हणताना मोठी घेतलेली आहे. चला आता या सोयाबीन वडीला भिजत घालूया. वडी आता आपण भिजून घेऊया, जी मस्त टेस्टी बनते. हे भिजलेली आहे, 20 मिनिटं झालेलं आहे याला भिजत घालून. वडी भिजलेली रेडी आहे. आपण आता याला अशी घेऊन याला असं थोडं पिळून घ्यायचं, पिळून घेऊया याला. आपण पाणी काढून घेतलेलं आहे. वडी बघा किती छान, किती मस्त मुरलेली आहे. अशी झाली पाहिजे, एवढी नरम झाली पाहिजे. सर्व वड्या अशा करून घेऊया, कारण यामध्ये आतमध्ये मसाला गेला पाहिजे, तेव्हाच त्याची टेस्ट अधिकच छान येते. एक टमाटर घेतलेला आहे, त्याला मी कापून घेणार आहे. बघा छोटे छोटे बारीक मिक्सरमधून काढणार आहे याला, याची प्युरी बनवणार आहे. एक टमाटर घेतलेला आहे कापून. आता एक कांदा पण एक घ्यायचा, मोठा मोठाच घ्यायचा, कारण मिक्सर पॉटमधूनच काढायचा आहे. याची प्युरी बनवलेली आहे मी. हे कढीपत्ता घेतलेला आहे, स्वादिष्ट आणि टेस्टी भाजी बनते त्याकरता कढीपत्ता घालावंच लागते. बघा किती फ्रेश आहे. टमाटर सॉस हे मी घरी बनवलेलं आहे, याची रेसिपी मी तुम्हाला उद्या दाखवणार. कोथिंबीर आणि एक शिमला मिरची घालणार आहे. तेल घालत आहे. लसणाच्या मी बारीक करून घेतलेले आहे, पत्ता घातलेला आहे यामध्ये. आता आपण मसाले घालूया. लाल मिरची पावडर 2 चम्मच, गरम मसाला, धने पावडर 1 चम्मच, जिरा पावडर 1 चम्मच, कलरसाठी हळद अर्धा चम्मच, छोटा हिंग घातलेला आहे. हिंग भाजीत नेहमी घालावं, नेहमी हिंग घातलाच पाहिजे, कारण आपल्या शरीरासाठी चांगला असते. त्यामुळे मी कुठल्याही भाजीमध्ये हिंग घालते. रेडी झालेले आहे. यामध्ये सोयाबीन वडी घालूया.
तिला असं मस्त परतून घेऊया. पूर्ण मसाले वडीला लागले पाहिजे, जे आपण मसाले तेलामध्ये भाजून घेतलेले आहे. मसाले पूर्ण मिक्स केलेले आहे, पूर्ण सोयाबीन वडीला लागलेले आहे. आता यामध्ये टमाटर सॉस जो घरी बनवलेला होता ते घातलेला आहे मी. सॉस थोडा एक पोहे खायचा चम्मच थोडाच घालायचा. रेड चिली सॉस पूर्णपणे मिक्स करून घेऊया. नाही आणि जास्त पातळ पण नाही, नॉर्मल सोयाबीन वडी. ही ग्रेव्ही या वडीने पूर्ण ओढून घेतली पाहिजे, तोपर्यंत याला होऊ द्यायचं. अधिकच टेस्ट छान लागते. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आणि आता मी याला कव्हर करून ठेवते आहे. आता याला 2 मिनिटं कव्हर करून ठेवूया. मस्त हे मसाले पूर्ण वडी वळून घेणार. ग्रेव्ही थोडी गाढीच असावं, जास्त पातळ. नुसार मीठ घातलेलं आहे. याला कव्हर करून घेऊया. भाजी झालेली आहे बघा, छान टेस्ट आलेली आहे. तेल कमी घातलेलं आहे मी, कमी तेलाची भाजी आहे. भाजी काढून घेऊया आपण. भाजी रेडी झालेली आहे, खूप छान टेस्ट झालेली आहे. जरूर जरूर रेसिपी बनवा आणि मला कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.